नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. सीसीवरून खाली या, कमेंट करा छान छान. स्वागत आहे लाईव्ह में आपका. हाय अरविंद दादा, नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा अरविंद दादा, लाईक करा लाईव्हला. बोला, जेवण झालं का अरविंद दादा तुमचं? <clears throat> अहो खूप उशीर झाला लाईव्ह येऊन, पण कोणीच येत नव्हतं, तुम्ही आलात पहिल्यांदा. स्वागत आहे बरं का, धन्यवाद. असा सपोर्ट करत चला अरविंद दादा. आणि मी बघते बरं का तुमची प्रत्येक व्हिडिओला आणि लाईव्हला कमेंट असतेच असते. Thank you so much Arvind दादा. लाईव्हला लाईक डन करा. लाईक होईना झालंय कसं काय हो? ते थंब आहे ना, थंब असं थंब आहे ना, त्याच्यावर क्लिक करा आणि इकडं कोपऱ्यात येतंय त्याच्यावर पण क्लिक करा, मग एक नंबर दिसल तुम्हाला. बघा करून झालं तर ठीक. असं डबल टॅप केल्यावर ते बदाम येतं. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. क्रांतिकारी जय भीम आणि मानाचा जय शिवराय. श्री स्वामी समर्थ सर्व दादांना माझ्या. आणि सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक डन करत चला. नवीन असाल तर दादांना सपोर्ट करत चला, मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि तुम्ही कसे आहात, जेवण झालं का सर्व दादांची? कमेंट येऊ द्या पटपट दादांना. का कमेंट अडकतायत का तुम्हीच करत नाही काय पता नाही. करत चला, कमेंट करत चला. अरविंद दादा होतंय का?
लाईक होतंय का चेक करा एकदा. सर्व दादांनी सीसीवरून खाली या, कमेंट करत चला दादांनी ताईंनी. आणि स्वागत आहे ताई दादा लाईव्हमध्ये. जे कोणी सीसीवर असेल त्यांचं सीसीवरून खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक डन करा. तिघेजण लाईव्ह बघतेत. हो, तिघेजण लाईव्ह बघतेत. आता कोण कोण आहे मला कसं माहिती पडणार अरविंद दादा? त्यापैकी तुम्ही एक आहे, बाकी दोघे आहेत. अरविंद दादा होतंय का लाईक? त्या थंबवर क्लिक करा, वरती जे थंब दिसतंय असं ओके केलेलं त्याच्यावर क्लिक करा आणि कोपऱ्यात येईल त्याच्यावर टच करून बघा. <clears throat> Arvind दादा जेवण झालं का तुमचं? कमेंट येऊ द्या. आता तुम्ही एकटेच राहिले बघा, गेले ते दोघं. लाईव्हला तर थांबतात पण बोलतच नाही ते. काय प्रॉब्लेम आहे त्यांचा काय माहिती. बोला अरविंद दादा, नसेल होत तर राहू द्या. नाही सगळं बघितलं, लाईक होईना झाले. दोघं तिघ जण बघतेत लाईव्ह, नसतं लाईक करायला होईना झाले. हो तेच ना अरविंद दादा, काय करायचं आता? ते करतच नाही लाईक. आपण जबरदस्ती नाही ना करू शकत. जबरदस्ती केले तर त्यांच्या वाईट साईड कमेंट येतात, ते आपल्याला नको आहे. बरोबर बोलले ना अरविंद दादा? जाऊ दे सगळं, आता होत नाही म्हणल्यावर काय करायचं. जेवण झालं का तुमचं सांगा, कमेंट येऊ द्या. जेवण झालं का? राहू द्या, कमेंट येत नसली तर काही हरकत नाही, बोला, दुसऱ्या गप्पा गोष्टी करा. कसे आहात तुम्ही अरविंद दादा? मला लाईव्ह घ्यायला वेळच नाही भेटत हो. जशी वेळ भेटते तशी घेते लाईव्ह. टाईम फिक्स नसतं ना माझं, त्यामुळं समजत नाही यूट्यूब फॅमिलीला. तिथं होतंय पण वरच्या बाजूला होतंय का बघा, चेक करा एकदा अजून. नसेल होत तर राहू द्या, नंतर दिसेल मला. नमस्कार नमस्कार अरविंद दादा, तुम्हाला एक मेंबरशिप जॉईन करायला माणूस आलाय. <laughs> सॉरी, यूट्यूब फॅमिलीचा आपला मेंबर आलाय. स्वागत आहे दादा ताई लाईव्हमध्ये. सर्वांनी सी सीवरून खाली या, दोघांनी पण लाईव्हला लाईक करत चला. तुमचं तर दादा लाईक होतंय का बघा. अरविंद दादाचं लाईक होईना झालंय, काय प्रॉब्लेम झालाय काही माहिती नाहीये. तुम्ही लाईक करून बघा, होत असेल तर मग अरविंद दादाचं पण होऊन जाईल नंतर. आणि जेवण झालं का ताई दादा? सीसीवर कोण आहेत मला कसं समजणार? कमेंट येऊ द्या.
कमेंट येऊ द्या छान छान. लाईव्हला लाईक करत चला. नवीन असाल तर दादा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या लाडक्या सरस्वती ताईचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात? अरविंद दादा, तुम्हाला कसे वाटतात माझे व्हिडिओ? आम्ही आपली साधी भोळी माणसं कसं तर काय तर आगडबगड करायचो. दुसरे कसे नटून थटून बसतात लाईव्ह घ्यायला, पण मला तसं वेळच भेटत नाही ना अरविंद दादा. आज दिवसभर थकले हो, एकटीने मका मोडले, तीन पिशव्याची मका एकटीने मोडले दोन दिवसात. माझा पण जीव आहे की शेवटी मी माणूसच आहे, बरोबर ना? एकतर कामगार भेटत नाही इकडं, मग काय करायचं? आत्ता झालं बघा, कोणाचं झालंय पण झालंय. Thank you so much. Video चांगले असते. Thank you so much Arvind दादा. आणि मला शेतातले व्हिडिओ, मला वाटतं मी कष्ट करते ते व्हिडिओ टाकाव, पण असं कॅमेरा पकडायलाच कोण नसतं आणि मी स्वतः कॅमेरा पकडत बसले तर दोन्ही हाताने कामं कसं करणार, हा मेन मुद्दा आहे. म्हणून मला जास्त व्हिडिओ टाकता येत नाही आणि व्हिडिओ टाकायचं की रेंज नसती, असा प्रॉब्लेम होतोय. दादा आत्ता लाईक झालं, thank you so much. Rishabh दादा आहेत, स्वागत आहे रिषभ दादा. बरेच दिवसातून लाईव्हला जॉईन झालात, thank you so much Rishabh दादा. कसे आहेत तुम्ही? जेवण झालं का रिषभ दादा? लाईव्हला लाईक करा. बोला रिषभ दादा, कसे तुम्ही? रिषभ दादा, तुमची कमेंट येत नाही व्हिडिओ खाली, तुम्ही व्हिडिओ बघत नाही, काय झाले तुम्हाला? व्हिडिओ बघत चला हो, तुमच्या ताईचे असे नका करू. एका गरीब शेतकरी ताईला सपोर्ट करत जावा. तुम्हाला वाटतं का हे लय श्रीमंत आहे हो का? आमचं घर दाखवायचं झालं हो का? बुळकं पडले ती हो का? हे असल्या घरात राहतोय आम्ही. दिसतं तसं नसतं दादांनो. सपोर्ट करत चला, बाकी काय नको आहे मला, फक्त तुमचा सपोर्ट आणि तुमच्या सर्व दादांचा ताईंचा आशीर्वाद पाठीशी पाहिजे, बाकी काय नको आहे. तिघं जण आहेत वरती सीसीवरती, जे कोणी रिषभ दादा, अरविंद दादा आणि दुसरे कोणते दादा ताई असतील त्यांनी सीसीवरून खाली या. नमस्कार पुन्हा एकदा सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि तिघं जण वरतून बघतायत पण लाईक करत नाही, लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला नवीन असाल तर. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. रिषभ दादा एक कमेंट करून लगे पळून नका जाऊ, अशी इमोजी नका पाठवू रिषभ दादा, वॉच टाईम कमी होतं. इमोजी जे असते ना यूट्यूबची, ती इमोजी पाठवा.
बोला, बोलत चला, लाईक करत चला, लाईक करत चला, लाईक होऊन जाऊ द्या. अरविंद दादाचेच होत आहेत मला माहिती आहे. नमस्कार ताई दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे. दादांनी ताईंनी सीसीवरून खाली या. माझी कळकळीची आणि आग्रहाची विनंती सर्व दादांना ताई, सीसीवरून खाली या, कमेंट करत चला. मेन मुद्दा म्हणजे पहिला आणि दुसरा मुद्दा म्हणजे लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घेत चला. अरविंद दादा, काय झालंय पब्लिकला आज आपल्या? आणि प्रशांत दादा म्हणतायत आत्ता पाचशे लाईक करतो मी ताई, दोन number like. Thank you so much Prashant दादा, मनापासून धन्यवाद. स्वागत आहे लाईव्हमध्ये प्रशांत दादा. पाचशे लाईक एकट्याने पाचशे लाईक केले असते तर मग मी लय पुढे गेले असते. असं करा तुम्ही पाचशे मोबाईल पाचशे आयडिया तयार करा आणि त्यावरून हे करा मला, म्हणजे टेन्शनच मिटलं. झालं जेवण झालं प्रशांत दादा तुमचं? स्वागत आहे लाईव्हमध्ये ताई दादा. सीसीवरून खाली या. दोन मेंबर अजून जॉईन झालेत. आता कोण कोण आहे काय माहिती नाही. सीसीवरून खाली आल्याशिवाय मला कसं समजणार? फोटो पाहिले का? आत्ताचे नाही पाहिले, अगोदरचे पाहिले. कोथिंबीर, मका, परत कांद्याचं गोडवान एक नंबर, एक म्हणजे एक नंबर. मी म्हणलं आम्ही गयांना गोटा करत नाही, तुम्ही कांदे साठवायला एवढं मोठं गोडवान केलंय, लयच भारी. मला तर लय आवडलं. आमची दीदी म्हणते मम्मी आपल्याला राहायला घर नाही, पत्रा गंजलाय. प्रशांत दादा पत्रा गंजलाय अक्षरशः घराचा, पाठीमागणं चेपटलाय पूर्ण. असल्या घरात आम्ही राहतोय आणि बघ प्रशांत मामाने किती भारी कांदे ठेवायला जागा केली. जेवण झाले माझे, तुमचे झाले का? हो प्रशांत दादा, माझं पण झालं. दाजी गेलेत ना दूध घालायला, त्यांची वाट बघत बसले, अजून नाही आले का? वेळ झालाय त्यासाठी. अरविंद दादा बाय म्हणतायत का? अरविंद दादा सपोर्ट करायला थांबा, असं नका करू, बाय नका म्हणू. अरविंद दादा थांबू शकता तुम्ही अजून थोडा वेळ. एकतर आपली लाईव्ह जास्त वेळ नसते. खरंच प्रशांत दादा एक नंबर, तुम्ही काय तुम्हाला बोलायला शब्द नाही, एवढं भारी तुमचं नियोजन आहे कांदा ठेवायचं. आम्हालाही एक किलोभर कांदा आणलं तर कुठं ठेवू हे असं होतंय. लयच भारी. स्वागत आहे ताई दादा लाईव्हमध्ये. सर्वांनी सीसीवरून खाली या, कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला. प्रशांत दादा म्हणतायत धन्यवाद. धन्यवाद कशासाठी? जे आहे तेच खरं सांगते. आणि माझं कसं होतं माहिती आहे का, तुम्ही फोटो तर काढून देतात त्या त्या क्षणाचे, माझं कसं होतं माहिती आहे का, आता मी जशी सोशल मीडियावर व्हिडिओ बनवायला लागले तेव्हापासून माझं कसं होत चाललंय माहिती आहे का, मी करते तर कष्ट भरपूर, पण असं दाखवायला माझं कष्ट मला स्वतःला दाखवताच येत नाही. मी कसं दाखवणार? आता मी मका तोडली आहे, मोडली आहे, सगळं खरं आहे. मी जर तोडलेल्या साऱ्यात जाऊन उभारली तर लोकांना काय वाटणार की बाबा हिनं दुसऱ्याला तोडलेल्या साऱ्यात आले. असं नको व्हायला ना. जे आपण कष्ट करतोय तेच दाखवायला पाहिजे. आणि मी एका हातात ताट धरते, एका हाताने कोयता धरते, तोडते, मग माझा मोबाईल कोण पकडणार? ही गोष्ट वेगळी होते. अहो आमच्याकडे दोन हजार गोण्या होते पहिले, आत्ता कमी केले. अरे बाप रे! मग प्रशांत दादा भरपूर आहे तुमच्याकडं, काय सांगायचंच काम नाही. आमच्यापेक्षा तुम्ही टॉपचे शेतकरी झाला. आम्ही काय किरकोळ आरकोळ झालो. बोला बोलत चला, हॅलो हाय म्हणत चला, छान छान कमेंट करत चला. चांगली गोष्ट आहे प्रशांत दादा, आज नाही भाव मिळाला तर उद्या पुढच्या सहा महिन्यात भेटेल. काय नका टेन्शन घेऊ, शेतकऱ्यांचं आपल्या असंच असतं. आपण पिकवलेल्या मालाचा भाव ठरवायला आपल्याला फक्त अनुमती पाहिजे, बाकी काय नको आहे आपल्याला. नाही हो, तुमचीच उलट चांगला आहे. आमच्याकडे एवढा खर्च पण आहे, मजुरी पण वाढली आहे. आमच्याकडे तर मजुरी लय आहे प्रशांत दादा, काय सांगूच नका. आठला म्हणता म्हणता नऊला येतात बायका, नऊला आले की एकला निघून जातात. दोन वाजेपर्यंत केलं पाहिजे बिन जेवता. तशा नाही करत आमच्या इकडं. आठला आले की बिन जेवता एकलाच निघून जातात. ते विचारत पण नाही जाऊ का म्हणून. काय बोलायचं नाही. काय म्हटलं तर दुसऱ्या दिवशी गायबच. बोलत मी तर बोलत नाही कोणाला, आपल्याला होतच नाही कोणाला बोलायचं. आणि आता मजुरी कशी आहे प्रशांत दादा इकडं? मका मोडायला, उभी मका मोडायला हाजरी बायकांना तीनशे रुपये हाजरी आहे मजुरी. बाय.